ठीक आहे, नमस्कार मित्रांनो. विद्यार्थ्यांच्या अनेक मागणी होती की सर ज्याप्रमाणे टेक्निकलचा सिलेबस डिकोड केलेला आहे त्याप्रमाणे नॉन टेकचा पण सिलेबस मला त्या पद्धतीनं द्यावा. तर मी या ठिकाणी काही महत्वाचे टॉपिक तुम्हाला या ठिकाणी इनलिस्ट केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ह्या जी आता तुमच्या समोर जो सिलेबस दिसतोय डिकोड केलेला, याची जर तुम्हाला पीडीएफ किंवा प्रिंट काढायची असेल तर तुम्ही लक्षात ठेवा महाराष्ट्र फार्मसी ॲप डाउनलोड करा, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. तर आपण लक्षात ठेवा आपल्याला नॉन टेकचा जवळपास साठ क्वेश्चन आहेत एकशे वीस मार्काला, मराठी पंधरा, इंग्लिश पंधरा, गणित बुद्धिमत्ता पंधरा आणि जी के असं मिळून टोटल साठ. तर आपण मराठीचा लक्षात ठेवा पहिल्यांदा सिलेबस बघू. मराठीमध्ये लक्षात ठेवा आपल्याला शब्दांच्या जाती आहेत, परंतु त्याच्यामध्ये लक्षात ठेवा जे महत्वाचे टॉपिक आहेत तर ते आपण पाहूया. त्याच्यात विशेष बघायला गेलं तर शब्दांच्या जाती ज्या आहेत ना त्याच्याबद्दल आपल्याला बेसिक माहिती असणं आवश्यक आहे. याच्या पलीकडे जास्त काही तुम्हाला डीपमध्ये अभ्यास करण्याची आवश्यकता नाहीये. म्हणजे उदाहरणार्थ विशेषण म्हणजे काय किंवा तुम्हाला शब्दयोगी अवयव म्हणजे काय एवढं जरी समजलं तरी खूप झालं. सेम हे सगळ्यांना लागू पडतं. मग केवळ प्रयोग असेल, क्रियाविशेषण असेल. आणि त्याच्यानंतर हा जो क्रियापद टॉपिक आहे ना तो तो अतिशय महत्वाचा टॉपिक आहे, लक्षात ठेवा. हे क्रियापदाच्या टॉपिक वरून लक्षात ठेवा आपल्याला प्रयोग आहे, वाक्यांचे प्रकार आहेत, जो खाली टॉपिक आहे तर हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये वाक्यांच्या प्रकारामध्ये लक्षात ठेवा तुम्ही मिश्र वाक्य, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, म्हणजे तेच जे खूप महत्वाचे आहेत. म्हणजे व्होकॅब्युलरीचा पार्ट आपण जर त्याच्यानंतर बघू तर हे खूप महत्वाचं आहे. वाक्यांचे प्रकार, ते विधानार्थी वाक्य आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे, उद्गारार्थी वाक्य आहेत. नंतर तुम्हाला लक्षात ठेवा क्रियापदामध्ये लक्षात ठेवा स्वार्थी, अज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी हे महत्वाचं आहे. आणि हे जे काय आहेत वाक्यरचना, वाक्यरचना ठरवते जे प्रश्न क्वेश्चन येतो आपल्याला केवळ वाक्य, संयुक्त वाक्य, हे अतिशय महत्वाचं हे टॉपिक आहे. हे जे मी पुन्हा पुन्हा हायलाइट करतोय ते हे सगळ्यांनी करायलाच पाहिजेत, कारण ह्याच्यावरती जवळपास वाक्यांचे प्रकार आणि हा प्रयोग आपण बघितलं तर तीन ते चार प्रश्न येतात. तर राहिला प्रश्न पुढचा लक्षात ठेवा व्होकॅब्युलरीचा. म्हणजे मी एकंदरीत मराठी आणि इंग्लिश तुम्हाला सोबतच सांगतो. जवळपास मराठी आणि इंग्लिशची व्होकॅब्युलरी अठरा प्रश्न येणार, लक्षात ठेवा, गॅरंटेड तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त एक दोन होऊ शकता, कारण व्होकॅब्युलरीच हा तुमचा मराठी इंग्लिशचा स्कोर ठरवणार आहे. व्होकॅब्युलरीमध्ये लक्षात ठेवा मराठीचा विचार केला तर समानार्थी शब्द, विरोधार्थी शब्द, एका शब्द समूहाबद्दल शब्द, एका शब्दाचे अनेक अर्थ, म्हणी, वाक्यप्रचार, नंतर हे विरामचिन्हे, प्रसिद्ध पुस्तके, हे शंभर टक्के मित्रांनो येतं. तर हे तुम्ही लक्षात ठेवा, कंपल्सरी करायचं आहे. हा झाला मराठीचा आपण मेन कोर ग्रामर. आणि त्याच्यानंतर लक्षात ठेवा हा अलंकार आहे. हा तर अलंकारवरती हा एक शंभर टक्के प्रश्न येतो, तर तो पण लक्षात ठेवा सगळ्यांनी करायचा आहे. गॅरंटेड अलंकार, प्रयोग आणि हे वाक्यांचे प्रकार हेच येत आहे. आणि वोकॅबलरी, वोकॅबलरीवरती जवळपास आठ ते नऊ प्रश्न आहेत. आणि हे जर तुम्ही एवढं जर केलं वोकॅबलरीला जवळपास दिवसातून लक्षात ठेवा मराठी आणि इंग्लिशचा किमान तीन तास वेळ देणं गरजेचं आहे. आणि मराठी आणि इंग्लिशची वोकॅबलरी कुठून करायचं, तुम्ही जे टीसीएस चे आतापर्यंत झालेले पेपर आहे, कुठल्याही मार्केटमधलं एखादं पुस्तक घ्या, जे चांगलं लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी प्रश्न आहे ते एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, कोणतंही घेऊ शकता, असं काही स्पेसिफिकची काही आवश्यकता नाहीये. आणि त्यासोबत जर तुमच्याकडे बाळासाहेब शिंदेचं मराठी इंग्लिश पुस्तक असेल तर ठीक आहे. आणि इतर अजून तुम्ही जर कशातून करत असाल किंवा तुमचा खूप सारा अभ्यास असेल तर तुम्ही अजून त्याच्यापेक्षा एम पी एस सीचे वगैरे झालेले प्रश्न बघू शकता. हे हे झालं मराठीबद्दल. त्यानंतर लक्षात ठेवा आपण इंग्लिशचं लक्षात ठेवा, सेम इंग्लिशला पण लक्षात ठेवा. आपल्याला जसं मी वरती म्हणलं शब्दांच्या जाती, तसंच या ठिकाणी पण आहे लक्षात. नाव नसेल, प्रोनाऊन नसेल, ऍडजेक्टिव्ह असेल, ऍडवर्ब असेल, हे माहित असणं गरजेचं आहे. आणि ह्याचे प्रश्न लक्षात ठेवा तुम्हाला कुठून येणार आहेत. नंतर तुमचे फिलिंग the blanks आहेत, त्याच्यामध्ये तुमचे प्रश्न खूप सारे आहेत. कॉमन एरर आहेत त्याच्यावर प्रश्न आहेत, पॅराजंबल आहेत त्याच्यावरती प्रश्न आहेत. वोकॅब्युलरीचा पार्ट बघायला गेला तर इडियम्स शंभर टक्के वन वर्ड आहे, सिनोनिम आहे, अँटोनिम आहे, करे प्रोवर्ब आहे, करेक्ट स्पेलिंग आहे. हे महत्वाचे टॉपिक आहे. आणि बाकीचं हे जे दिलेलं आहे तो बाकीचा सिलेबस आहे. आणि नंतर आपल्याला टेन्स आपण म्हणतोय तर टेन्स खूप महत्वाचा आहे, कारण टेन्सवर प्रश्न आहे, आर्टिकल आहे, हे तुम्हाला फिलिंग the blanks मध्ये प्रश्न भेटतील लक्षात ठेवा. तर ह्याच्यासाठी खूप डीप अभ्यास करायची गरज आहे का, तर अजिबात गरज नाही. तर मी मराठी आणि इंग्लिशच्या क्लासबद्दल बोलतो लक्षात ठेवा. अनेक जण मला विचारत असतात की सर आम्ही ह्याच्यासाठी क्लास लावावा का मराठी आणि इंग्लिशसाठी, आणि खूप साऱ्या मोठ्या अकॅडमी आहेत, खूप जणांनी बॅचेस पण लावलेले आहेत. पण मी तुम्हाला सांगतो लक्षात, ठीक आहे लावलंय काय अडचण नाही, पण आपल्या सिलेबसचं प्रश्नांचं अनालिसिस करा, प्रश्नामध्ये काय येतंय तुम्ही बघा. नाहीतर एखाद्या अकॅडमीमध्ये दीडशे दीडशे त्यांनी पूर्वीचेच लेक्चर रेकॉर्डेड दिलेले आहेत, त्यांना काय घेणं देणं नाहीये. आणि त्यांना लक्षात ठेवा तुम्हाला, आणि मुलांची पण मानसिकता आहे, ज्या ठिकाणी ढीगभर दिसते तिकडे पळतात लक्षात ठेवा. तुम्ही सिलेबस बघा आणि सिलेबसला फॉलो करा मराठी इंग्लिशला. मी जसं सांगितलं तेवढंच बघा. जरी तुम्ही लावले असेल तर महत्वाचे जे टॉपिक आहेत ना तेवढे बघा. जर तुम्ही जर बघायला गेला तर मी नामांकित अकॅडमी कोणाचं नाव घेत नाहीये, दीडशे दीडशे व्हिडिओ त्या ठिकाणी टाकले आहेत मित्रांनो मराठी इंग्लिशचे, ते बघणे शक्य आहे का? हे तीनशे व्हिडिओ बघायला लक्षात ठेवा तुमचे तीन वर्ष निघून जाते. पण आपल्याला ह्या ठिकाणी महत्वाचे जे टॉपिक आहेत मी आता इन्व्हेस्ट केलेले आहेत ते लक्षात ठेवा, त्याप्रमाणे फॉलो करा तुम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं वोकॅब्युलरीवरती मराठी आणि इंग्लिशला दिवसातलं लक्षात ठेवा, जबरदस्त लक्षात ठेवा, तीन तासाचं प्लॅनिंग करा, कारण तिथूनच लक्षात ठेवा तुम्हाला लक्षात ठेवा सतराच्या आसपास प्रश्न येणार आहेत, ते तुम्ही गॅरंटेड प्रश्न लक्षात ठेवा, करून घ्या. त्याच्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता याच्यामध्ये लक्षात ठेवा ठरलेले आहेत लक्षात ठेवा. तुमचं गणितामध्ये बोर्ड मास आलं पाहिजे लक्षात ठेवा. शेकडेवारी आहे, सरासरी, नफा तोटा, वयवारी, भागीदारी, हे जे आहेत ना सगळे टॉपिक, कोडिंग, डिकोडिंग, काळ काम वेग, हे खूप महत्वाचं आहे लक्षात ठेवा. ह्याच्यावरती प्रश्न येतात म्हणजे येतात, ह्याच्यातला कुठलाही प्रश्न सोडायचा नाहीये. नंतर तुम्ही लक्षात ठेवा, आपण जर रिझनिंगचा विचार केला, जे टॉपिक या ठिकाणी मी दिलेले आहेत, अल्फाबेटिकल आणि नंबर सिरीज, दोन दोन प्रश्न येतात. आणि काही जॉमेट्रीचे किंवा जे काही इतर प्रश्न येतात, तर तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो तुमचं किती कमांड आहे, तुम्हाला किती वेळ आहे, त्याच्यानुसार त्यानुसार लक्षात ठेवा त्याला वेळ द्यायचा का नाही ते ठरवायचा. नाहीतर एका प्रश्नासाठी तुम्ही किती वेळ देणार आहे ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे हे जे काही महत्वाचे टॉपिक आहेत ह्या ठिकाणी दिलेले आहेत, हे सगळे मित्रांनो करणे गरजेचे आहे, कारण हे सगळ्यांचे प्रश्न आलेले आहेत त्याच्यापूर्वी आणि पुढं पण येऊन जातील. हे जे आहेत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, तुम्ही पंचेचाळीस मार्क आहेत, ह्याच्यासाठी जास्तीत जास्त दिवसाचा वेळ द्या, कारण नॉन टेकच हा तुमचा रिझल्ट ठरवणार आहे. मी तुम्हाला सांगतो माझ्या माहितीप्रमाणे आपण दुपारचा वेळ आहे ज्यावेळेस आपल्याला झोप लागते किंवा लक्षात ठेवा थोडंसं लक्ष लागत नाहीये, त्यावेळेस लक्षात ठेवा गणित बुद्धिमत्तेचं प्रॅक्टिस करा. दिवसभरात लक्षात ठेवा गणित बुद्धिमत्तेसाठी प्रॅक्टिसला दोन ते तीन तास द्या, सेम इंग्लिशला दोन ते तीन तास द्या आणि सेम मराठीला दोन ते तीन तास द्या. येणं काय होईल, तुमचं व्यवस्थित नॉन टेक होईल. आणि जे जॉबला करतात त्याने तुमच्या त्या सोयीनुसार तुमच्या जॉबच्या किती वेळ भेटतोय तरी पण मी सांगाल मी सात ते नऊ तास अभ्यास केलेला पाहिजे, कारण त्याशिवाय लक्षात ठेवा ह्या परीक्षेला तुम्ही एक जे आपण आपण पकडतोय एक पंधरा ऑगस्ट आपण धरून चाललोय की त्या तिथपर्यंत परीक्षा होईल, तर अशी तयारी करायची असेल तर एवढा वेळ देणं गरजेचं आहे. आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस, जास्तीत जास्त कसं ह्या तिन्ही विषयांना तुम्हाला देता येईल, म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, हा पंचेचाळीस पैकी लक्षात ठेवा, तुम्ही लक्षात ठेवा गॅरंटेड मी सांगतो तुम्हाला चाळीस ते बेचाळीस मार्क शंभर टक्के आणू शकता. आपण लक्षात ठेवा जीकेचा पार्ट खाली पाहूया. हा पार्ट कसा आहे मित्रांनो, याच्यावरती किती जरी अभ्यास करायला गेलं तर जर तुमचं जर यापूर्वी एमपीएससी आणि युपीएससी जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा अनेक वर्षापासून तयारी करत असेल तर तुम्ही ह्याला विशेष लक्ष द्या. जोपर्यंत वरच्या तुमचे तिन्ही पार्ट क्लिअर होत नाहीत तोपर्यंत तुम्ही ह्या विषयांना हात घालू नका, हे माझं आव्हान आहे. आणि नंतर हे तुम्हाला टेस्ट सिरीज असेल किंवा इतर माध्यमातून तुम्ही जे काही प्रॅक्टिस करताय किंवा टीसीएस चे झालेले प्रश्न आहेत त्याच्यानुसार अंदाज घ्या आणि याचा जीकेचा तुम्ही अभ्यास करा. किंवा मी तर असं सांगेल की जीकेला शेवटपर्यंत तुम्ही एका प्रकारे ऑप्शन मध्ये ठेवलं तरी चालेल, जेवढं जे महत्वाचे टॉपिक आहेत मात्र ते वाचून घ्या, ते सोडू नका. म्हणजे पूर्ण विषय आता समजा आपण जॉग्राफीचा विचार करायला गेलं तर जॉग्राफीमध्ये लक्षात ठेवा आपल्याला काय काय येतंय, हे इम्पॉर्टंट जे टॉपिक आहेत ते लक्षात ठेवा. आपल्याला आपण जर बघायला गेलं तर ते आपण अभयारण्य आहे, पर्यटन आहे, उद्याने आहे, तर ते व्यवस्थित करून घ्या. नंतर नृत्य प्रकार आहे तो पण लक्षात ठेवा व्यवस्थित करणं गरजेचं आहे. जेवढं तुम्ही हे कमीमध्ये करचाल आणि जेवढं क्लबमध्ये करचाल ते तुम्हाला लक्षात ठेवा सोयीचं जाईल. त्यानंतर लक्षात ठेवा पॉलिटीचं लक्षात ठेवा, जे महत्वाची कलम आहेत ना तेवढीच तुम्ही करून घ्या, बाकीचं तुम्ही लक्षात ठेवा जास्त करण्याच्या भानगडीमध्ये जास्त पडू नका, कारण जेवढा जास्त वेळ द्यायला जाचाल तेवढा तुमचा लक्षात ठेवा वेळ जाणार आहे. त्याच्यामुळे वरील जे तीन टॉपिक आहेत मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता त्याच्यावरती जास्तीत जास्त लक्षात ठेवा, जेवढा जास्त वेळ घालवता येईल तेवढा वेळ घालवण्याचं काम करा. एवढंच मी सांगतो. महत्वाची कलमे आहेत, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, काही महत्वाच्या घटना दुरुस्त आहेत त्या पाहून घ्या. राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल त्याचे जे काही कलम आहेत, संसद असेल ते वरवरचं पाहून घ्या. हा सायन्सचा पार्ट मी सांगतो, आपल्या फार्मसीच्या विद्यार्थ्यांना काही अवघड जाणारा पार्ट नाही. आपण लक्षात ठेवा अकरा बारावी नंतर डिग्रीची चार वर्ष, डिप्लोमा केला असेल त्यांची वर्ष, त्याच्यामुळे हा पार्ट लक्षात ठेवा तुम्हाला इझिली येऊन जाईल. तरी पण फक्त नुसतं वरवरचं एकदा वाचून पाहून घ्या, तुम्हाला येऊन जाईल. इतिहासामध्ये लक्षात ठेवा समाज सुधारक महत्वाचे आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवा व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती शाहू, फुले, आंबेडकर किंवा आपले ते देशातले नेते होते जसं की रवींद्रनाथ टागोर असतील, किंवा आपण ज्या काही महत्वाच्या त्यावेळच्या चळवळी, प्रार्थना समाज असेल किंवा ब्राह्मो समाज असेल त्याची कोणी स्थापना केली, हे वरवरचं पाहून घ्या. कोणी काही स्थापन केलं एवढं जरी कळालं तरी बस झालं. किंवा नाहीतर आपल्या स्टेट बोर्डाच्या ज्या ठिकाणी इतिहास आहे त्याच्यातल्या ज्या जर तुमच्याकडे जर त्याचा जर सारांश असेल एखाद्या पुस्तकात तर त्याच्यातून करून घ्या. चालू घडामोडी बघा. या ठिकाणी तुम्ही इथं वरच्या टॉपिकपेक्षा इथं जर थोडासा वेळ दिला तर लक्षात ठेवा तुम्हाला इथं आउटपुट भेटू शकतो. तुम्ही लक्षात ठेवा ज्या काही आपल्या महाराष्ट्र शासनाच्या आणि भारत सरकारच्या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत तर त्या सगळ्या पाहून घ्या, कारण ह्या ठिकाणी योजना कमीत कमी दोन तरी विचारल्या जातात. त्याच्यामुळे हा हा जो टॉपिक आहे शा शासकीय योजना तर तुम्ही व्यवस्थितरित्या करा, ते तुम्हाला लक्षात ठेवा, तिथून तुम्हाला आउटपुट भेटेल. त्याच्यानंतर खाली एक मी सांगतो क्रीडा आणि संस्कृती कल्चर, शंभर टक्के प्रश्न येतो ह्याच्यामध्ये. क्रीडाच्या घडामोडी आहेत त्याच्यावर प्रश्न शंभर टक्के येतोय. आणि चालू घडामोडीसाठी मी सांगतो तुम्हाला गेले सहा महिन्याचं बघा, त्याच्यापेक्षा जर जास्त बघत बसला तेवढा वेळ नाही आपल्याकडं आणि खूप सारा सिलेबस आहे. त्यामुळे क्रीडा संस्कृती culture sport and culture guaranteed बघून महत्वाचे दिवस आहेत, दिनविशेष असतील, प्रसिद्ध पुस्तक असतील किंवा त्यांचे लेखक असतील, महत्वाचे आता नियुक्ती असतील, जसं की गवई साहेब आहेत, चीफ जस्टिस सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश झालेले आहेत. तर असं ज्या काही महत्वाच्या नियुक्ती आहेत त्या पाहून घ्या. आणि जेवढं तुम्हाला लक्षात ठेवा कमी वेळेमध्ये ह्या जीएसला व्यवस्थित करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करा. आणि जे महत्वाचे हायलाइटेड टॉपिक आहेत तेवढेच करा. परंतु तुम्ही जर याला जर जास्त वेळ देत बसला तर लक्षात ठेवा तुमचा वेळ जाणार आहे आणि तुम्हाला आउटपुट कमी भेटणार आहे. त्यामुळे मी जे काही महत्वाचे टॉपिक दिलेले आहेत ते त्यानुसार अभ्यास करा. आणि मी आता तुम्हाला लक्षात ठेवा मित्रांनो सांगतो की महाराष्ट्र फार्मसीच्या माध्यमातून आपण टेक्निकलसाठी एक बॅच राबवतोय. त्या बॅचमध्ये लक्षात ठेवा आपण आतापर्यंत टीसीएस नुसार ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत, आतापर्यंत सात परीक्षा झाल्या आहेत आपली फार्मसी ऑफिसरच्या, तर त्याचं लक्षात ठेवा महाराष्ट्रातल्या त्या परीक्षांचा आपण अनालिसिस करून बॅच राबवतो. त्या बॅचमध्ये मित्रांनो तुम्हाला काय भेटणार आहे, त्या बॅचमध्ये तुम्हाला त्या टीसीएस पॅटर्ननुसार नोट्स भेटणार आहेत ऍपमध्ये. त्याच टीसीएस पॅटर्ननुसार तुम्हाला जो आता काही नवीन आहे म्हणजे पाच सेक्शनमध्ये जो काही वीस प्रश्न अठरा मिनिटांमध्ये आपल्याला सोडवायचे आहेत, त्याच्या तुम्हाला लक्षात ठेवा ह्याच एकच कोर्समध्ये पंचवीस टेस्ट सिरीज भेटणार आहेत आणि परत लेक्चर भेटणार आहे झालेलं, परत त्याचं आपण रिव्हिजन भेटणार आहे. हे सगळं टीसीएस पॅटर्ननुसार महाराष्ट्रात राबवत असलेली बॅच आपलीच एकमेव आहे. लोकांना काय सिलेबस आहे हे माहित नाही. मी तुम्हाला अजून एक सांगतो ह्याच्यामध्ये जोडून, आज आपण जर एक बघायला गेलं म्हणजे उदाहरणार्थ सांगायला जातो मी की खूप साऱ्या मोठ्या अकॅडमी आहेत, अकॅडमी आहेत फार्मसीमधल्या नामांकित, ज्या ठिकाणी लक्षात ठेवा फार्मसीचे चारशे चारशे पाचशे पाचशे व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. अजून महाराष्ट्रातले पण आपल्या काही अकॅडमी आहेत दोनशे दोनशे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. खरंच तेवढी गरज आहे का? मी तुम्हाला सांगतो जो आपला काय टेक्निकलचा जो सिलेबस आहे डिकोड केलेला एकदा पाहून घ्या, त्यानुसार अभ्यास करा. आणि तुम्हाला लक्षात ठेवा सिलेबस बघून आणि पेपर झालेले बघून टीसीएसचे ह्याच्यानुसारच अभ्यास करायचा आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काही लक्षात ठेवा अपडेट असतील, मी एक आव्हान करेल महाराष्ट्रातील सर्वांना किंवा जे जे आपला हा एक व्हिडिओ पाहत आहेत टेलिग्राम चॅनल फॉलो करायला मित्रांनो विसरू नका.
ज्या पद्धतीने आपल्या टेलिग्रामला अपडेट येतात, दिवसाला तब्बल दहा एकच्या आसपास मेसेज माझे असतात, खूप महत्वा महत्वाचे. त्यामुळे सगळ्यांनी टेलिग्राम चॅनलला आपल्या फॉलो करा. पद्धतीने आपल्याला व्हॉट्सअपचा चॅनल आहे त्याला फॉलो करा, इंस्टाग्रामचा चॅनल आहे त्याला फॉलो करा. आणि ह्याच्या आपण सगळ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेल्या आहेत आणि त्यासोबत आपलं महाराष्ट्र फार्मसी ऍप आहे त्याची पण लक्षात ठेवा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेले आहे. आणि आपण विद्यार्थी मित्रांनो अनेक असे उपक्रम असतात की जे विद्यार्थ्यांच्या हितासाठी राबवत असतोय, पण व्यावसायिक म्हणून कुठली काही कामं करत नाहीये. जे जे महाराष्ट्र फार्मसीला अनेक वर्षापासून फॉलो करतात त्यांना माहितच आहे, औषध निरीक्षक पदाची जाहिरात कोणाला येणार देत नव्हती तेव्हापासून जो काही मी लढा चालू केलेला आहे ते आता जाहिरात येईपर्यंत. म्हणजे सांगायचा उद्देश हेच आहे, हेच आहे इथं की आपण विद्यार्थी हित ठेवून काम करत असतो. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, महत्वाचं टेलिग्राम चॅनलला फॉलो करा. तुम्हाला परीक्षेसाठी शुभेच्छा. तुम्हाला जर काही अडचणी असेल तर माझ्या टेलिग्राम आयडीला मेसेज करू शकता. चालेल, धन्यवाद.